नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्याकडे पुन्हा आज एक दुसरी आलेली 1.7, ही पण 2022चीच आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये. गाडी दाखव सर तुम्हाला. गाडी पाहू ना मित्रांनो, गाडी एकदम छान कंडिशन. गाडीचे किलोमीटर पण खूप कमी झालेले आहे. 2022ची मित्रांनो, 1.7 आहे. हौदा वगैरे पहा मित्रांनो, हिचा हौदा पण चक्करमध्ये बांधलेला आहे. एकदम छान कंडिशनमध्ये, बॉडी वगैरे पण छान आहे. स्टेपनीचं टायर पण एकदम एक 70-80% टायर आहे स्टेपनीचा मित्रांनो. तर मित्रांनो, ही आहे 2022ची 1.7. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. ऑफर मित्रांनो 9.5 लाख रुपये सांगतोय. एक साधारण 9 लाखाच्या जवळपास होईल. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर करून भेटतील तुम्हाला. आणि लोन कार्ड एक 8-8.5 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की या मित्रांनो. आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीपाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की आणि किमतीमध्ये बसल्यावरती नक्की मान सन्मान होईल. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.